तर नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. परत एकदा आपल्याकडे झाली गर्दी, भ भरपूर सारे लग्नाच्या साड्या आणि ब्लाऊज शिवायला आले. तर मी तुम्हाला ज्या साड्या आल्यात खूप छान छान आहेत, तर मी तुम्हाला त्याचं कलेक्शन दाखवते का कशा पद्धतीने ह्या साड्या आहेत. तर माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपलं Blouse Finishing हे यूट्यूब चॅनल आहे आणि वंदना गायकवाड हे आपलं फेसबुक चॅनल आहे. तर दोन्ही चॅनलला नक्कीच फॉलो करा. आता आपण ही हळदीची साडी बघू शकतात. याच्यानंतरच्या बाकीच्या साड्या तर खूपच छान आहे. तर ह्या साडीवर आपल्याला पिको फॉल आणि ब्लाऊज शिवायचं आहे. तर मी थोडंसं टाकून बघते, कारण सगळ्यांनाच आवडते ह्या गोष्टी. तर बघू शकतात आणि पूर्ण याला लेस आली. आता हे स्टोनमध्ये लेस आहे, तर याला फॉल कसा लावायचा, जर मला वेळ भेटला तर नक्की त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवणारच. कारण जी खालची बॉर्डर आहे त्याला पूर्ण स्टोन आलाय आणि कस्टमरने याला फॉल लावायला सांगितलंय. आणि जे नवीन आहेत त्यांच्याकडून ही मिस्टेक होती. आता असं बघू शकतात का हा जो पेस आहे हा बाहेर आहे आणि ही डिझाईन आहे ही पाठीमागं आहे. मग अशा वेळेला कसा फॉल लावला पाहिजे, तर मी सविस्तर याच्यावर व्हिडिओ बनवणार आणि तुम्हाला मी अपलोड करणार. त्याच्यानंतर मला सगळ्यात जास्त आवडलेली साडी म्हणजे ही आहे. तर खूप सुंदर ही साडी वाटते घातल्याच्या नंतर, एकदम चोपून बसणारी साडी आहे. आणि बघू शकतात हा पदर आहे आणि याला पूर्ण वर्क पूर्ण वर्क आहे. तर अशा पद्धतीने ही साडी हा साडी आली आपल्याकडं. याच्यात पण आपल्याला पिको फॉल करायचा आहे आणि याला ब्लाऊज शिवायचा आहे. तो वरती थोडीशी प्लेन आहे आणि खालची बाजू याला अशी पूर्ण भरीव आलेली आहे. निम्मी बाजू याला पूर्ण याच्यामध्ये वर्कमध्ये भरीव आहे. आता त्याच कस्टमरचे दुसरी साडी, लग्नाचे सगळे साड्या आणि ब्लाऊज आहेत. तर ही एक लग्नाची आहे, याच्यामध्ये पिको फॉल आणि ब्लाऊज. आता हे सगळे कटोरी ब्लाऊज आहे. एक एक करून मी तुम्हाला सगळे ब्लाऊजचे कटिंग दाखवणार, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. ही साडी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा, कारण खूप सुंदर याचा कलर आहे आणि काठ पण खूप छान आहे. ज्यावेळेस आपण ह्या साड्या घालतो एकदम चोपून बसतात. आणि त्याच्यानंतर आपल्याकडं याच्यातून ही एक साडी आली, त्याच कस्टमरची साडी आहे. याला पण पिको फॉल आणि याला ब्लाऊज शिवून लागतोय कटोरीमध्ये. तर आपण याला फॉल अगोदर लावून ठेवलेला. तर अशा पद्धतीने ही साडी आहे. आणि त्याच्यानंतर आपण ही साडी, ह्या साडीवर आता ह्या सिंपल साड्या आहे डेली यूजसाठी, आता भरपूर ट्रेंडिंग आहे आणि याच्यावर मी भरपूर सारे ब्लाऊज शिवलेत. तर ही एक साडीवर पिको फॉल आणि याच्यावर पण ब्लाऊज आहे. तशीच अजून एक साडी आहे, गुलाबी कलरची होती, ती कस्टमरने नेलेली आहे आणि ह्या साड्या आपल्या वापरायला. तर याच्यावर पण ब्लाऊज आणि पिको फॉल आणि ही एक साडी लास्ट. तर असं एकाच कस्टमरच्या, सॉरी दोन कस्टमरच्या आहे. ज्या लग्नाच्या साड्या होत्या त्या तर तुम्ही अगोदर पाहिलेल्याच आणि ह्या साड्या डेली यूजसाठी. तर कलेक्शन कसं वाटलं आणि असेच गर्दी जर तुमच्याकडे लागत असेल तर काय केलं पाहिजे? तर नक्कीच प्रामाणिकपणे काम करा आणि फिनिशिंगसोबत काम करा, नक्कीच तुमच्याकडं पण गर्दी होऊन जाईल. आणि काय करायचं आपल्याला, ज्यावेळेस गर्दी असेल त्यावेळेस कशा पद्धतीने मॅनेज करायचं? सगळ्यात अगोदर राडा जास्त होऊ नये म्हणून मग मी अगोदर काय करते, पिकअप फॉल आणि साड्या जे असतील ते पटकन करून आपण भरून ठेवायच्या, म्हणजे राडा होत नाही. आणि बाकीचं राहिलं कटिंग विषय, तर मग अगोदर मी अस्तर कट करते, प्रेस करून घेते. आणि मग एकाच कस्टमरचे जास्त जर ब्लाऊज असेल तर मग तुम्हाला तर माहीतच आहे, तीन असो पाच असो, मी एकावर एक ठेवून कटिंग करून घेते. खाली प्रश्न राहतो फक्त मग कस्टमरचा काय प्रॉब्लेम असतो, काही स्लीव्ज मध्ये बदल असतो किंवा मग गळ्यामध्ये बदल असतो, तर ह्या गोष्टी आपण मॅनेज करू शकतो. तर अशा पद्धतीने मग मी हँडल करते आणि गर्दी मी होऊ देत नाही जास्त, कारण सगळं जर मॅनेज करून जर केलं तर अजिबात गर्दी होत नाही. आणि आपण किती का पण कस्टमर असू द्या, तर आपण व्यवस्थित काम करून जर दिलं तर नक्कीच कस्टमर वाढत चालतात. अशा पद्धतीने आपण हा पूर्ण व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.